नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल. अपघाताला आमंत्रण देत आहे तुमसर ते डोंगराला मार्ग, जड वाहतुकीचा परिणाम, बांधकाम विभागासह लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. तुमसर डोंगराला बालघाट आंतरराज्यीय मार्गासह अनेक मार्ग जड वाहतुकीने खड्डेमय होऊन त्या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. खड्ड्यात दडले रस्ते शोधा म्हणजे सापडेल अशी गत या तुमसर ते डोंगराला रस्त्याची झालेली आहे. रस्ते खड्डेमय झाल्याचा खूप मोठा गवगाव केला जात आहे, परंतु दुरुस्त करण्यात यावे किंवा नवीनीकरण करण्यात यावे यासाठी बांधकाम विभागासह कोणत्याही लोकप्रतिनिधी सुद्धा पुढाकार घेत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे नागरिकांच्या मनात असंतोष खदखद लागलेला आहे. या रस्त्यावर कितीतरी अपघात झाले व अपघाताची शृंखला सुरूच आहे हे उल्लेखनीय आहे. आंतरराज्यीय मार्ग असल्यामुळे या मार्गावर वाहनाची खूप मोठी वर्दळ असते. ओव्हरलोड रेतीचे ट्रक व आधीवरून राख भरून येणारे ट्रक याच मार्गाने धावत असतात. वेळोवेळी या मार्गावर डांबर आणि मुरुमाचे स्टिकर सुद्धा लावले जातात, मात्र जड वाहतुकीने ते दोन दिवसातच उखडून जातात. या डांबरीकरण मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडून असल्याने वाहनधारक व ये जा करणाऱ्या वाहनांना वाटसरूंना तारेवरची कसरत करावी लागत आहे. लोकप्रतिनिधी तथा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या मार्गाच्या दुरुस्तीकडे तत्काळ लक्ष देऊन सदर राज्य मार्गाची दुरुस्ती व डांबरीकरण करावे अशी डोंगराला व परिसरातील जनतेची मागणी आहे..